माळशिरस येथील राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भात स्वतः उत्तम जानकर यांनी तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यामुळे माढ्यात ajit pawar गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नक्की <clears throat> सोलापूरमधून जर महायुतीमधील आमच्या नेते मंडळींना तसं वाटलं की सोलापूरमध्ये उभं राहावं तर निश्चितपणानं माझी तयारी आहे.
devendra fadanvis यांची भेट झाली तुमची आणि तुम्हाला कामाला लागा असं सांगितलं त्यांना, असं एक चर्चा आहे.
नाही, फडणवीस साहेबांना आम्ही भेटायला गेलो होतो आणि त्यावेळी विषय निघाला हा सोलापूर आणि माढा मतदारसंघाचा. त्यावेळी तुम्ही फिरून माहिती घ्या, लोकांचं काय मत आहे याची माहिती घ्या. एवढी चर्चा झाल्यानंतर आम्ही जवळजवळ आमच्या तालुक्यातले चार पाचशे लोक सोलापूरमध्ये फिरून भारतीय जनता पार्टीविषयी काय मत आहेत, माझ्या उमेदवारीविषयी काय मत आहेत, साधारणपणे एक पंचवीस हजार लोकांचा आमचा सर्वे झालेला आहे. सर्वे खूप चांगला आहे. जवळजवळ चोवीस साडेचोवीस हजार लोकांनी पसंती दर्शवलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीलाही त्या लोकांची पसंती आहे.
आपण आता राष्ट्रवादीमध्ये आहात, जागा बीजेपीकडे आहे, तुम्ही बीजेपीमध्ये प्रवेश करणार का जागा मागणार?
तुम्ही राष्ट्र हां बी जे पी तुम्ही कुठनं उभारणार राष्ट्रवादीकडे?
नाही की पूर्वापा <clears throat> पूर्वी खूप पूर्वीपासून माझ्या लहानपणापासूनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. गेल्या वेळच्या योगायोगानं त्या ठिकाणची जागा मला दिली गेली नाही, त्यामुळं थोडंसं रागापोटी म्हणा किंवा त्यावेळच्या परिस्थितीतला तो निर्णय कुठून ना कुठून तरी उभं राहायचं अशा पद्धतीनं आम्ही त्या बाजूला गेलो होतो. पण लगेच पुन्हा दुरुस्ती करत आम्ही पुन्हा महायुतीच्या मार्गे इकडं.
आता
आता राष्ट्रवादी का बीजेपी आता कुठं आहे?
भाजपकडनं उभारणार का तुम्ही राष्ट्र भाजपकडनं उभारणार?
नाही, मी मी पूर्वीपासूनच भाजपचा कार्यकर्ता आहे आणि आता जरी अजितदादा गटामध्ये असलो तरी भारतीय जनता पार्टीला सपोर्टेड अजितदादा गट आहे म्हणून त्या गटासोबत आहे.
नाही नाही, पक्षाचा विषय, चिन्हाचा विषय आहे. कमळावर उभारणार की घड्याळावर उभारणार?
नाही, च्या या सोलापूर लोकसभा ही भारतीय जनता पार्टीचाच मतदारसंघ आहे आणि कमळावर उभं राहायलाही माझी काही अडचण नाही.
मी जन्मजातच भाजपमध्ये आहे. मधल्या काळात काही राजकीय तडजोडीमुळे राष्ट्रवादीमध्ये गेलो असलो तरी मी भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.